ही झाली आपली उकड बोला, सुकं चिकन बोला. खूप छान लागते, करून बघा एकदा तरी तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. चला आता आपण जेवायला बसूया. हाय नमस्कार, कशा आहात? आज आपण चिकन बनवणार आहे, पण ते वेगळ्या पद्धतीचं बनवणार आहे. आता आमच्या कोकणामध्ये त्या जे चिकन मी बनवतो त्याला उकड बोलायचे पहिले, आणि आता आम्ही हळदीचं चिकन बोलतो त्याला. तर आता हे चिकन मी कसं बनवणार त्याच्या आधी आपण वाटण बघायचं. चिकन आणलेलं आहे ते आता गावाला जावे म्हणून तुम्हाला बोलते लांब लांब जावं लागतं, मग ते येई आता येईपर्यंत साडेबारा वाजले, तोपर्यंत मी वरचं सगळं आटपून घेतलेलं आहे. आता आज मी उकडं उकड म्हणजे आमच्या कोकणामध्ये त्याला उकड बोलतात, म्हणून माझ्या तोंडात उकडच येते, किंवा हळदीचं चिकन तुम्ही बोललात तरी चालेल. आता त्यासाठी मी थोडं खोबरं घेणार आहे आपलं भाजायला. थोडंसं खोबरं घ्यायचं व्यवस्थित, ते जास्त करपवायचं नाही. तुम्हाला ही रेसिपी खरोखर आवडेल. एवढं छान मुलांना, कधी कधी मुलं आपली तिखट खात नाही ना लहान मुलं, मग त्या मुलांसाठी ही रेसिपी, किंवा आमच्याकडे बाळतीन वगैरे झाले तर त्या लो बाळतिणीला तिखट देत नाही, मग हे असं करून आम्ही देतो. आणि गावाला पहिली सुरुवात म्हणजे गावाला अशी गावावरून मुंबईला येणाऱ्या लोकांना काय द्यायचं, मग भाकरी घालून द्यायची, किंवा घरात कोंबड्या असायच्यात पहिल्या पूर्वीच्या लोकांच्या, मग ती लोकं त्याची उकळ क म्हणजे आता हळदीचं चिकन करून द्यायचे. मग आपलं जेणेकरून मुंबईला गेला तुम्ही ते आपल्या भाकऱ्या आणि हे खा, खूप छान होते. हे आमच्या आजी म्हणजे परंपरागत ही मी रेसिपी बघित बघत आलेली आहे. माझी आजी म्हणा, माझ्या सासूबाई, माझ्या आई ह्या यांच्याकडून ही शिकलेली रेसिपी आहे. तर तुम्ही पण शिकून घ्या. तुम्हाला जर तुमच्याकडे तुम्ही करत असेल तर ठीक आहे, पण तुम्हाला पण माझी ही तुम्ही रेसिपी बघा, आवडली तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता हे खोबरं आपण भाजून घेतो आहे. आता ह्याला व्यवस्थित तांबूस कलर येईपर्यंत आपण भाजून घेऊया. मी हे खोबरं पूर्ण भाजून घेते. कलर तांबूस कलर झालेला आहे आपल्या वाटणाला. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजून झाले, त्याच्यामध्ये धणे, माझं आता पाव किलो चिकन आहे त्यामुळे मी त्याच्या त्यानुसार मी वाटण घेते. आता हे धणे घेतले आपण भाजायला. धण्यामध्येच आपण थोडीशी बडीशेप टाकणार आहे.
हे बघा थोडीशी टाकले. त्याच्यातच आपण हे जे मी गरम मसाला घेतलेला आहे, एकच वेलची घेतलेली आहे, दालचिनी घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे आणि काली मिरी मोजून मोजून पाच पाच सहा सहा. आणि दालचिनी जी आपली असते ही, ही बघा, ही तर नावाला असेच दो एवढेच दोन तुकडे घेतलेले आहेत. आणि हे आपले पाच सहा पाच सहा काली मिरी, थोडीशी आपण ही खसखस घेतलेली आहे. तमालपत्र मी थोडं एक घेतलेलं कापून, हे थोडं भाजून झालं व्यवस्थित का त्याच्यामध्ये आपण ह्या मिरच्या टाकून घेतोय. हे बघा आपला खसखसचाही छान आवाज येतोय. आपलं हे सगळं भाजून झालेलं आहे. कारण हे बिडाचा तवा आहे, एकदा गरम झालं का त्याच्यावरती पटापट पटापट सगळं भाजता येतं. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. धणे वगैरे जे गरम मसाला आहे भाजला आहे ते पटकन धणे बारीक होत नाही ना, म्हणून ते आधी आपण वाटून करून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण लसूण घेतलेली आहे थोडीशी, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आपण, नावा नावालाच घेतलेलं आहे थोडं थोडं, तेही तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. आता याला आपण आधी बारीक करायचं, नंतर खोबरं टाकायचं, नंतर ते बारीक करून घ्यायचं. आणि याच्यावर थोडीशी हळद. आता ह्याच्यात मसाला वगैरे आपल्याला काही टाकायचा नाही, मिरच्या आपण टाकलेल्या आहे, गरम मसाला टाकलेला आहे, आपलं सगळं टाकून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हळद टाकायची आणि हे बारीक वाटून झालं का ह्याच्यामध्ये आपण खोबरा घेऊन ते बारीक करायचं आहे. आता इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे, चिकनही साफ झालेलं आहे आपलं. आता इकडे टोप ठेवलेलं आहे आपण तापत, तर त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊया. तेल थोडं गर-, गरम झालं ना का आपण लसूण टाकूया. थोडा तांबूस कलर येईपर्यंत थांबूया. आता आपले लसूण व्यवस्थित हे झाले आहे, त्याच्यात हिंग टाकूया आपण. कापलेला कांदा, कढीपत्ता, कांदा अगदी मी नावाला घेतलेला आहे त्याच्यात. थोडंसं परतून घ्यायचं आपण.
आपला कांदा झाला व्यवस्थित परतून. त्याच्यामध्ये जे आपण साफ केलेलं चिकन आहे ते टाकून घेऊया. त्यालाही व्यवस्थित परतून घेते. तेलामध्ये असं दोन ते तीन मिनिटासाठी आपण परतून घेऊया. आपलं चिकन परतून झालं रे व्यवस्थित. त्याच्यामध्ये हे जे वाटण आपण वाटलं आहे ते टाकून घेऊया. हे वाटण मी व्यवस्थित काढून घेते याच्यातलं. आता आपण वाटण हे टाकून घेतलेलं आहे, याला व्यवस्थित परतून घेतले. मस्त वास सुटले. याच्यामध्ये हे जे भांडं आपण धुतलेलं आहे तेच पाणी ओतायचं, दुसरं पाणी नाही ओतायचं. तर एक उकळ येईपर्यंत जरा मोठा गॅस ठेवायचा. याला एक उकळ येऊन देऊया व्यवस्थितपणे. आपल्या चिकनला व्यवस्थित उकळ आलेली आहे. त्याला असंच झाकण ठेवायचं आपण. बारीक गॅसवरती पाच ते सात मिनटासाठी शिजून द्यायचं. मध्ये मध्ये येऊन आपण बघायचं. हे एकदम बारीक गॅस आहे आपला. पण झाकण काढून बघूया आपलं. वा, मस्त कलर आलेला आहे, छान वासही छान सुटला आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण. परत त्याला पाच मिनिटं पाच मिनटं होऊन गेले, शिजलेलं नाही आपलं अजून. त्याला वास पण वेगळाच येतो. आपण जो चिकन बनवतो त्याला वाटण वगैरे आपण घालतो तो वास आणि ह्या वासामध्ये खूप फरक येतो. असं घट्ट अजून तुम्हाला जर सुकवायचं असेल तर अजून आपण सुकू शकतो. मी थोडंसं घट्ट करणार आहे आणि आपलं चिकन पण शिजायचं अजून थोडंसं. हे बघा, आपण पाच मिनटं बघितली, शिजलेलं नाही आपलं चिकन, पण थोडं दोन ते तीन मिनटासाठी आपण असंच ठेवूया. परत झाकण ठेवूया याच्यावरती, म्हणजे पटकन आपलं शिजेल. मस्तपैकी आपलं चिकन झालेलं आहे.
आवडली का तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे काहीही घालायचं नाही, असंच गरम गरम भाकरी बरोबर खायचं.